छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं निष्ठावंत मावळ्याच्या भरुशावर आता आमचे मावळे सुरत मार्ग गुवाहाटी उठून पैते नाहीतर देशाची संरक्षण मंत्री फॉरेनले राफेल घ्यायला जाते आणि त्याला लिंबून मिरच्या बांधते आणि बाहेरच मग ते तिथं रक्षा मंत्री फ्रान्सची बी होती ती पाहून राहिली होती वाकून व्हॉट इज धिस दिस इज अ लिंबून मिरच्या हाऊ डज इट वर्क कसं काम करते हे नाही इफ द बॉम्ब कमिंग ऑन पाकिस्तान लिंबून मिरच्या मी त्याचं ऐकत नाही का दिवे लावल्यानं कोरोना जाणार नाही आली दुसरी लाट उरावर मग म्हणे ह्या घरचे टाटा वाजवा भांडे वाजवा ह्या बयाळ लोकांना फोडून टाकले घरचे कोपर परत फोडून टाकले म्हणजे चेक करते आपल्याला हे चेक करायचं काम करते वारंवार का जर आम्ही एखादा निर्णय लागू केला तर लोक याने विरोध करते का तसं आपल्याला चेक करते ते आपण बयाड आहे का नाही आहे अन त्याने एक कोरोनात तुम्हाला चेक केलं ठीक आहे कोरोनाची पहिली लाट आली थे म्हणे तुम्ही घरचे दिवे बंद करा अना तुम्ही का लावा दिवे लावा घरचे लाईट बंद करा आणि दिवे लावा म्हणे आपण बयाडासारखे लावले अरे लावले ना लावले दिवे माया घरी रोज माई, -माई एक तुळशीच्या पुढे दिवा लावते तिले काही सांगायचं काम पडत नाही बॅन होते लावले मी त्याचा ऐकत नाही कारण मी भारताचं संविधान सांगते भारतीय राज्यघटनेचा भाग चार ह हो, कलम एकावन हो, सांगते का प्रत्येक माणसांनी भारतातल्या विज्ञान निष्ठ असाले हो पाहिजे आणि मी विज्ञान निष्ठ आहे मला माहित होतं का दिवे लावल्यानं कोरोना जाणार नाही आली दुसरी लाट उरावर मग म्हणे ह्या घरचे टाट वाजवा भांडे वाजवा ह्या बयाड लोकांना फोडून टाकले घरचे कोपर परत फोडून टाकले म्हणजे यायले चेक करते का तुम्ही बयाड आहे का पहिल्यांदा चेक केलं हाय रे बयाड मग दुसऱ्यांदा पुन्हा चेक केलं क्रॉस व्हेरीफाय करू का खरच बयाड आहे का तर त्यानं क्रॉस व्हेरीफाय करून पाहिलं का भारतातले लोक बयाड आहे का आपण कमीत कमी दुसऱ्यानं सांगितलेल्या गोष्टी खरंच चेक करायच्या का यानं होईन का नाही गेला ना कोरोना ताट वाजवून नाही गेला दिवे लावून नाही गेला म्हणून भारतातल्या विद्यार्थ्यांनी विज्ञान नाहीतर देशाची संरक्षण मंत्री फॉरेनले राफेल घ्यायला जाते आणि त्याला लिंबून मिरच्या बांधते आणि बाहेरचं मग ते तिथं रक्षा मंत्री फ्रान्सची बी होती ती पाहून राहिली होती वाकून वॉट इज धिस दिस इज अ लिंबून मिरच्या हाऊ डज इट वर्क्स कस काम करते नाही इफ द बॉम्ब कमिंग ऑन पाकिस्तान दे लिमुन पाइंग ना बॉम्ब वापस देरचा का अरे कमीत कमी अरे ते पाहून म्हणजे आपण का जगाला का मेसेज देऊन राहिलो एक मोठा कार्यक्रम पाहिला आपले पंतप्रधान घेत असते परीक्षा पे चर्चा ठीक आहे स्वतः स्वतःमध्ये मी शिकलो नाही न ना शिकलेला माणूस परीक्षा पे चर्चा घेते ठीक आहे आणि त्याच्यात तो विद्यार्थ्याला सांगते का मी ठीक आहे तुम्ही परीक्षेत पहिले कठीण प्रश्न सोडवा आता कोणता मास्तर सांगन बयाड का पहिले पहिले सोपी सोडवा सांगन आता परीक्षेत दिल्या नाही आता त्याचं का समजावं ठीक आहे डिग्र्या डुप्लिकेट आहे त्याच्यावर स्पेलिंग युनिव्हर्सिटीचं चुकीचं आहे डिग्रीवर असो जाऊ द्या आणि सध्या माणसाची कमतरता आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं निष्ठावंत मावळ्याच्या भरोशावर आता आमचे मावळे सुरत मार्ग गुवाहाटी उठून पैते वाईट अवस्था आहे अरे ज्यांना मंत्रीपद दिलं उपमुख्यमंत्रीपद दिलं ते घर पोडायला लागले म्हणून हे लक्षात ठेवा आता निष्ठावंत लोकांची गरज आहे मी मायावरून सांगतो का मी पूर्ण गेलेली केस होतो माया वर्गात मागून तिसरा चौथा नंबर याचा पण दहाव्या वर्गात पुढून दुसरा कसा आला मला समजलं नाही आणि मी बी सी चारव्या लगातार नापास आहे समर विंटर समर विंटर लोकायले विश्वासच बसत नाही आता भाषण देतो फेकते म्हणते आता मला दाढीवाले एवढं नाही फेकता येत ठीक आहे आणि दादा तुम्हाला सांगतो इथं याच्या पहिले मले घरी ठीक आहे नजर कैदेत ठेवाय पोलीसवाले आले होते डिटे दिते, डिटेन करायसाठी ठीक आहे आता तिथं नरेंद्र मोदीच्या सभेसाठी मुरम आणून राहिले होते अवैध हो त्याचे अडीचशे ट्रक अडवले म्या आठ दिवसाच्या अगोदर अन ते सगळे इल्लिगल होते एका रॉयल्टी नव्हती विरोधात पोलीस केस दाखल केली म्हणलं करा पाहून घेऊ अन त्याच्यानंतर तीन चार दिवस आतंक केला म्या तर मला ते पकडायला आले होते तर मग ते म्हणे मोठे अधिकारी डीवाय पी साहेब येऊन राहिले म्हणे तुम्ही थांबा म्हणे म्हणून मी थांबत नाही माझा कार्यक्रम आहे तर म्हणे तुमच्या गाडीत बसू द्या म्हणे अरे कुठं बसायला म्हणलं मी दरवाजा ओढो तो बाहेर दरवाजा ओढे पी एस आय मी आतमध्ये ओढो आता याच्या वेळेस कालची गोष्ट तर म्हणे बसा म्हणे म्हणे एक तर मला येऊ द्या म्हणलं येऊ नका आम्हाला जायचं आहे म्हणलं घ्या रे घे रे म्हणलं या आतमध्ये त्याला टाकला आतमध्ये दाबला मदात एस आयले आणि जे गाडी सनसन सणसण पजावली त्याला वाटले नेऊन कुठं नेते आणि कुठं नाही हे <laughs> झाले पाच सहा जण आहे ठीक <laughs> आहे मधात मग मंद त्याचं का झालं का नाही तो म्हणे उतरून द्यावा म्हणे त्याला उतरून दिलं आम्ही म्हणलं वा उतरतो ठीक आहे कुठं जाणार आहे म्हणलं ठीक आहे एवढी सिक्युरिटी आहे तुम्ही आठ नऊ दहा हजार पोलीसवाले ठेवले आहे तिथं मी का करणार आहे आणि तुम्ही खरंच मोदीच्या सभेत मला आतमध्ये जाऊ द्यान का म्हणलं हाय का नाही आता म्हणून मग मी तिथून पळत आलो तर जे काही होते ते चांगल्यासाठी होते एवढं लक्षात ठेवा एक गोष्ट सांगतो संपवतो एक राजा असते त्याचा राजदरबार असते राजदरबारात त्याचा एक चांगला मित्र सक्का मित्र चांगला जवळचा लंगुटी यार त्याचा सल्लागार असते आणि मी चारव्या बी एस सी तर नापास झालो पी एस आय ची परीक्षा लगातार चारव्या फिजिकल प्रिलिम्स मे, फिले, मेन्स फिजिकल इंटरव्ह्यू असं चारव्या नापास झालो एसटीआय मेन्स दोन वेळा नापास झालो मेन्स देऊन माझ्या लिस्टीत नाव नव्हतं रेंजर फॉरेस्ट क्लास वन ऑफिसर दोन व्या मेन्स दिली माझ्या लिस्टीत नाव नव्हतं माझ्या बाप म्हणे तुझ्याकडून काही होत नाही हे ढोबर बंद कर ठीक आहे आणि हे मला असा दाबला वावरात धरून कास्तकारीत काही विचारू नका तर मग ते काही विषयच नाही तर त्याच्यामुळे मी बाराव्या नापास झालो बाराव्या आत्महत्या करावं लागत होती पण मी केली नाही ठीक आहे म्हणून जे पुढे छोटे मोठे पर्सेंटेज कमी भेटले तर चुकीचं पाऊल उचलते असं काही करू नका भविष्यात फक्त एवढं सांगतो हे गोष्ट लक्षात ठेवा तुमच्या सोबत तुम्हाला कमी पर्सेंटेज भेटले असेल तर कदाचित चांगल्यासाठी होईल मी पी एस आय झालो नाही पी एस आय झालो असतो तर इथं ठाणेदार असतो पन्नास कॉन्स्टेबल माझ्या हाताखालत असते आपलीच माडी आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोची गोलगोल साडी इथपर्यंत माझे आयुष्य सीमित असतं पण आज माझ्या क्लासमधून पी एस आय होते एस टी आय होते यावर्षी मागच्या वर्षी, वर्षी शंभर पोटे पोलीसमध्ये मधून लागले यावर्षी साठ लागले पुन्हा अजून रिझल्ट काही बाकीच आहे ऑनलाईन तर किती लागते आता त्याचा काही विषयच नाही आहे म्हणून एक चांगला मास्तर महाराष्ट्रातील मुकला असता जर मी पी एस आय किंवा डीवाय एस पी किंवा अजून काही झालो असतो किंवा आर एफ ओ झालो असतो तो असं मला नेहमी वाटते म्हणून एक राजा असते त्याचे दरबारी असते आता एक लोहार येते धावत धावत ोऱ्यानं आवाज देते राजे साहेब हे म्या पस्तीस किलोची तलवार बनवली दोन्ही बाजून धार आहे अशी जर मानिवत ठेवली तर दोन घाव पडते साहेब तलवार तर पहा कशी बनवली राजा त्या लोहारापाची तलवार घेते पाय पायते दोन्ही बाजूनं तलवार तर एक नंबर बनवली रे म्हणते अशी उचलते आणि अशी उचलता उचलता रफकन हातातून तलवार सटकते आणि रफकन राजाच्या पायाच्या बोटार पडते जशी पडते तसंच अंगठा बोटापासून अलग होते अक्का तलवारीच्या गावात अलग अलग झाल्यावर बाजूचा त्याचा जो सोपती राहते सल्लागार लंगोटी मित्र अरे वा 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 वा, वा म्हणते जबरदस्त तलवार आहे म्हणते माया बोटाचा अंगठा तुटला तुला तलवारीचा आठवून राहिलं का तलवार चांगली आहे हा माया दुःख तुला कळून नाही राहिलं का म्हणते नाही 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 म्हणते जे होते ते चांगल्यासाठी होते साहेब म्हणते राजे साहेब हे तलवारी ना बोट कटके त्या राजाची तैपायाची मस्तकात जाते याले घ्यारे म्हणते आतमध्ये तुडवा बरं म्हणते त्याच्या सोप त्याला करते याले दुःख नाही म्हणते पोटाचा पायाच्या बोटाचा अंगटा तुटला त्याला कोणत्यात घेते असा मारते आणि जेलमध्ये टाकून देते मग ते तवा काही ऑपरेशन करून अंगटा गिंका जोडाची पद्धत राहत नाही ते तुटलं तर तुटलं पायाचं बोट मग ते जखम बसते तो त्याचा सोबती जेलमध्येच मग राजा एक दिवस चार शिपाई घेऊन जंगलात जाते शिकार करासाठी आणि शिकार करण्यासाठी जंगलात गेल्यावर सहा वाजते पण शिकार काही भेटत नाही राजाला वाटते का खाली हात जाणं बरोबर नाही बेइज्जती होईल मग राजा म्हणते दोन शिपाईले तुम्ही इकडे जा तुम्ही इकडे जाही जंगलात घुसतो म्हणते राजा एकटा जंगलात घुसते घुसते सात वाजते साडेसात वाजते पावणे आठ वाजते शिकार काही भेटत नाही आणि बस पन्नास साठ आदिवासी लोक असे भाले घेऊन येते हुला लाला असे ला लाला त्याच्यासमोर आणि राजाच्या चारही बाजूंना चांगले घेरून घेते राजाले आणि राजाले घेरल का लगेच त्याले अटक करते आणि राजाले आतमध्ये जंगलात घेऊन जाते आणि जंगलात नेल्याबरोबर त्याले उद्या त्याच्या देवीसाठी नरबई द्यायचा राहते मस्त याची आंघोळ बिंगोय घालते दुसऱ्या दिवशी राजाची आणि आंघोळ घातल्यावर बस आता याले फरसावर ठेवायचं आना तलवारीचा घाव टाकाचा लेखाच्या मानवीवर एका आदिवाशाले त्याचं तुटलेलं बोट दिसते हुला लाला ला, हुला लाला हुला लाला ते म्हणते आपल्या काही कामाचं नाही हे याच ठीक आहे ह्या काही पुरा नरबई नाही आहे तर त्याचं पायाचं बोट तुटलेलं आहे हे पाहून त्याले आदिवासी लोक सोडून देते राजा वापस येते आणि वापस आल्यावर पहिले त्याच्या सोपत्याने सोडायला लावते आणि त्याच्या सोप्याला सोडायला लावते अरे बाबा बरं झालं म्हणते तुला म्हणलं होतं म्हणते जे होते ते चांगल्यासाठी होते माया पायाचं बोटाचा अंगटा तुटला म्हणून मी वाचलो म्हणते नाही तर मला आदिवासीनं नर्भय दिला असता म्हणते म्हणते तुले कसं माहित म्हणते जे होते ते चांगल्यासाठी होते अरे साहेब मी जर हे म्हणलं नसतं म्हणते जे होते ते चांगल्यासाठी होते तर तुम्ही मला झोडपलं नसतं तुम्ही जेल मध्ये टाकलं नसतं मी तुमच्या सोबत असतो आणि तुम्ही मले सोबत नेलं असत तुम्हाला सोडलं असत नर्मई माया दिल्ला असता <laughs> त्याच्यामुळे आयुष्यात जे होते ते चांगल्यासाठी होते